आणि विश्वातील सर्व संतांच्या चरणी नमस्कार. सोनखास संस्थान कमिटी आणि भाविक भक्त यांच्या चरणी नमस्कार. पटनापूरचे आमचे केशवदादा सिद्धेश्वर संस्थानचे अध्यक्ष यांच्या चरणी नमस्कार. निर्मलचे कमला अक्का यांच्या चरणी नमस्कार. तुकाराम सर, भगवंतराव सर आणि बाकी मान्यवरांच्या चरणी नमस्कार. आज काही गोष्टीला आपण जाणून घेऊया. जाऊन म्हणजे आपण कशासाठी आलो, कार्यक्रम कशासाठी करायलो, कार्यक्रम कुणाचा, ज्ञान कुणाला पाहिजे, जीवन तरुण जाण्याला, जीवनाला समजण्याला, या प्रपंचाला निभवण्याला, नाहीतर सद्गुरूच्या भक्तीला का देव समजण्याला, काय म्हणून आज आज संकल्प करू की आपण काय जाणून घेऊ. इथं कार्यक्रम ठरवला आपण आध्यात्मिकमध्ये या पंचवीसव्या वर्षी आहोत. या कार्यक्रमामध्ये जर या जीवनाला जाणून घेऊ तर आपण दोन तीन प्रवक्ताची इथं आपण आठवण करूया थोडंसं. चौऱ्याऐंशी योनीमधून आपण आलेलो आहोत. म्हणजे हे जीव चौऱ्याऐंशी योनीमध्ये म्हणजे त्याने एक आत्मा त्याच्यामध्ये टाकून बाहेर आलेला आहे, म्हणजे या सृष्टीला बघितलेलं आहे असं एका व्यक्तीने सांगितलं. पण दादाजीने या दादाजीने इतकं जवळ आणून सांगितलं की Phulaji Baba ना असं सांगितलं म्हणे की त्याचा आत्मा सुद्धा देव आहे. तर आत्माच काय देव आहे इथून आपण विचार करूया. मग माझा आत्माच देव आहे, मला प्रपंच आहे, मला मूल आहे, मला संपत्ती आहे, मला शेती आहे, मग मला Phulaji Baba कडे काय जायची जरूरत आहे? आत्मा आहे ना. Phulaji Baba ची आपण गोष्ट एक धरू की माझ्यामध्ये आत्मा आहे, तोच आत्मा माझ्यामध्ये परमेश्वर आहे. एवढं बाबाजींना सांगून जगातले पूर्ण संत सांगतात की तुम्हाला सद्गुरूचं ज्ञान पाहिजे, आध्यात्मिक ज्ञान पाहिजे, परोपकार पाहिजे, मयादया पाहिजे. मग त्या गोष्टीला दादांनी हे सांगितलं, Phulaji Baba ना एवढं जवळचं सांगितलं की तुमचा आत्माच देव आहे. मग माझ्यामध्ये जर देव असून जर मी कोण्या गोष्टीमध्ये परेशान आहे, मला काय कमी आहे? पती पत्नी आहे, मूल बाळ आहे, माझं शरीर चांगलं आहे, माझ्या मेहनतीच्या हिशोबामध्ये मला माल होतो, शेती होतो, घर आहे, शिक्षण आहे, तरीही मन परेशान आहे. म्हणजे संतांना जी गोष्ट सांगितली होती तुझ्यामध्ये देव आहे, ते देव जोपर्यंत तुला कळणार नाही तोपर्यंत तो माणूस परेशान राहणार नाही. तर याचा मार्ग एक सांगितला आहे की ध्यान कर. जरी बा आम्हाला जर ध्यान बी करायचं असलं तर काय उद्देश घेऊन करायचं आहे बुवा? हे सर्वत्र आहे आमच्यापाशी जेवढं साहित्य, त्याला साहित्यच म्हणू, पती पत्नी मुलं बाळ संपत्ती एवढं याला साहित्य म्हणू. एवढं असून बी सद्गुरूपाशी जाण्याचं कारण काय आहे?
मी जे करायलो हे माझं काम, हे मी मला मन सांगायला, बुद्धी सांगायला, चित्त सांगायला, खूप लई गोष्टी आहे याच्यामध्ये. हर एक माणूस सांगतो की एक, एका व्यक्तीनं सांगल्यावर याच्यामध्ये बुद्धी आहे म्हणे, तुकाराम सरनं सांगलं याच्यामध्ये मन आहे म्हणे. मग मी माझं जे कर्तव्य पार पाडायलो प्रपंचाचं, मी मनानं पाडायलो, कर्तव्यानं पाडायलो, बुद्धीनं पाडायलो, अज्ञानपणानं पाडायलो, मी हे करायलेलं काय होय? मग देवाचं कार्य आहे का माझं आहे? तर संत हे सांगतात, हे जे तू कर तू हे कार्य, हे करून तुझं कार्य काय करायचं आहे? संत काय सांगतात, एवढं करून तुझं काय करायचं आहे, याच्यावर थोडंसं आपण एक थोडीशी चर्चा करू, काय करायचं आहे. आम्ही प्रेमाचं काम केलं, ममता म्हणजे लेकराचं काम केलं, आम्ही त्याच्या शिक्षणाचं केलं, त्याच्या लग्नाचं कार्य केलं, पण याच्यामध्ये आमचं कार्य करायचं आहे की एक गोष्ट सांगितली आहे बघा, चौऱ्याऐंशी योनीमधून जर माणूस आला असेल तर मग त्याला किती असले आपले मायबाप सोडले. Phulaji Baba म्हणतात की तू जीव जंतूमध्ये तू तुझा आत्मा गेला नाही. Phulaji Baba नं ते त्यांच्या विचारानं सांगितलं, ते सत्य जगाला मान्य असो का न असो म्हणे, माणसाचा माणूसच बनेल म्हणे, ते गाढव कुत्रा मांजर डुकर नाही बनणार म्हणे माझ्या मतानं म्हणे, ज्याला जे वाटत असेल ते वाटू द्या म्हणे. माणसामधून माणूस आला, याला आपण जर चौऱ्याऐंशी योनी जर म्हणू आपण या आत्म्यामधून आत्मा आला आपण, तर खरंच हे अज्ञानी आहे. म्हणजे Phulaji Baba चे वडील धोंडूजी होते, त्यांच्यामधून नंतर फुलाजी झाला, फुलाजीपासून वामन केशव झाला, यांच्यापासून मुलं झाले. म्हणलं तर आम्ही अज्ञानामधून का जन्मत आलो म्हणलं तर आमचे जसे वडील होते त्या अज्ञानामधून मी जन्मलो, म्हणजे अज्ञानाचा आमच्यावर पडदा आहे. आम्ही जे कर्तव्य पार पाडायलो प्रपंचाचं, हेच आम्हाला आमचं कर्तव्य आहे वाटायलं, पण हे कर्तव्य नव्हे. आज्या पंजानं कार्य केलेलं हेच कार्य आम्ही करायलो, पण या जन्मामध्ये काहीतरी सुख भेटलं पाहिजे ना मला. या वयामध्ये आम्ही साठ पासष्ट या पंचावन्न वर्षाचे आहे, पण दुःखी का आहो? तर एका गोष्टीवर थांबू की आम्ही परमेश्वरापासून दूर आहो. परमेश्वर म्हणजे कोण? आणि माझ्यामध्ये परमेश्वर म्हणजे कोण? परमेश्वर म्हणजे मी ओळखू कसं त्याला, आणि असं कसं म्हणू की हे परमेश्वर माझ्यामध्ये आहे म्हणून? प्रेम तयार करणारा परमेश्वरच म्हणाला आम्ही, ममता म्हणजे लेकरं पाहिजे म्हणणारा परमेश्वरच, याच्यासाठी मेहनत करणं म्हणणारा परमेश्वर. मी कुठं करायलो? जर हे विचार केला तर हे जर परमेश्वरच करायला तर मग मी समाधान का नाही? जर ते परमेश्वराने केलं तर मी का समाधान ना हो? आम्ही समाधान का ना हो? म्हणजे आपण मी करायलो हे आलं माझ्यामध्ये, आपल्यामध्ये काय आलं? मी करायलो. मी करायलो म्हणजे माझ्यामध्ये परमेश्वर नाही. मी मानून घेतलो की नाही? दादा वामन दादा बघ, हे माझा मुलगा आहे, मुलगी आहे, हे जावाई आहे, भाई पोरगी आहे, हे सून आहे, हे घर आहे, भाई दार आहे. माझं जेव्हा सांगतो तर दादा म्हणल्यासारखे आम्ही परमेश्वरापासून दूर आहे. जर हे परमेश्वराचं आहे तर हे जग कल्याणासाठी आलेलं आहे, मान अपमानासाठी नाही आलेलं आहे. Phulaji Baba सोबत काय झालं, मी कृष्णाचं रामानं सांगतो, मी कधी बी शीक आली तर मी, मी रामाचं नाव घेतो. रामा शीक आली थोडीशी काय झालं, खोकला आला तर मी रामाचं नाव घेतो, पण रामाला मी देव म्हणून मानत नाही, त्याच्या कर्तव्याची आठवण करतो. रामा तू तेवढ्या विघ्नामध्ये तुझ्या आई वडिलाचा तू मान राखला, तू वनवासामध्ये गेला, तिथं बी तुझ्या पत्नीला कोणीतरी घेऊन गेला, पण तू गुरुपाशी नाही, त्याला बी वशिष्ठ गुरु होता पण गुरुपाशी नाही गेला. गुरुने जे सांगितलं होतं तू या जन्माचं सार्थक तू कर. राम वशिष्ठाकडे नाही गेला, त्यानं त्याच्यामध्ये प्रयत्न केला, त्यानं हनुमंताला धरला, त्यानं पत्नीचा शोध घेतला, पत्नी घरी आणली, इथं माईचा बी मान राखला, जगासाठी बी आदर बनला. कृष्णासोबत पांडवासोबत बी बघा तुम्ही, त्यांना बी गुरु होता, तेव्हा त्यांच्यावर बी युद्धाचं संकट आलं, पण त्याने गुरुवर गुरुकडे गेले नाही. गुरुने जे सांगितलं होतं तू निश्चलपणानं जे बी काही निर्णय घेशील जगाच्या हिताचे तू घे. म्हणून आपण बी माणसं जेवढं Phulaji Baba नं आपल्याला सांगितलं आहे, काय सांगितलं, हे जीवन काय होय, हे शरीर काय होय, भक्ती कशासाठी करायची आहे, ह्या जर आपण गोष्टी आपण समजून घेतल्या, या जीवनाला जर समजून घेतलं, बघा थोडं आपण अगोदरच्या गाड्या आणि आपल्या थोड्याशा आत्म्यामधल्या गाडीची गोष्ट करू. बघा आजकाल गाडीमध्ये बलून दिलेले आहे, बलून म्हणजे जोऱ्याने जर ऍक्सिडेंट झाला ते बलून तिथून बाहेर निघेल आणि ड्रायव्हरच्या स्टेअरिंग मधून समोर थांबून त्याला जीव त्याचा वाचवेल. ऍक्सिडेंट झाला पण तेच बलूनवाले काय म्हणाले की बा समोर तुम्ही ते बंपर लावू नका. काहून? जेव्हा बंपरला गाडी लागल समजा तर ते फोर्स तिथंच राहील आणि तुमची गाडी पलटी बिलटी तर बलून पर्यंत जाणार नाही, तुम्ही वाचू शकणार नाही. आजकाल गाडीला बलून ते म्हणजे बंपर लावू दिलं नाही. म्हणजे जीवनामध्ये अध्यात्माची अशी जरूरत आहे की ते समोर जे आहे पण मधामध्ये बलून म्हणजे एक ज्ञान जे बलून आहे, जेव्हा आपल्यामध्ये काहीतरी आपल्यावर आघात येतो तेव्हा सद्गुरूच्या वाणीवर चालायचे, सद्गुरावर हाक मारायची नाही, Phulaji Baba येणार नाही. पण जसं याच्यामध्ये जे बलून बसून दिलं संकटाच्या वेळी ज्ञानाचं, त्याचा उपयोग करून घ्या. मी थोडंसं आपल्यामध्ये काय आहे आणि संत लोकांना सांगितलेलं आहे, याला त्रिनेत्र म्हणून सांगितलं आहे की या माणसामध्ये त्रिनेत्राने आणि आपण या जगाला समजू शकतो. ते नेत्र जर मग त्या ज्ञानातून जर Phulaji Baba ला, तुकडोजी महाराजाला त्रिनेत्रातून ज्ञान सांगण्याची जी जी इच्छा निर्माण झाली आणि ज्ञान जगाला एका एका शब्दाचं तेव्हा सांगलं, तर या अज्ञानी माणसाला नाही सांगलं. याच्यामध्ये जे दादानं म्हणल्यासारखं याच्यामध्ये आत्मा परमात्मा बसून आहे, हे माझे जर शब्द त्यानं आत्मविश्वासानं त्या त्रिनेत्रानं म्हणा त्रिज्ञानानं जर घेतले माझे, तर हे माणूस तरणार आहे असं संताला बी वाटलं. म्हणून Phulaji Baba ने एका जागी वाक्य लिहिलं, देवाचा पता लागला पण माणसाचा पता लागला नाही म्हणे.
ही गोष्ट आपल्याला जाणून करून घेतली पाहिजे की माझ्यामध्ये कोणीतरी आहे, माझ्यामध्ये एक बलून आहे, जेव्हा माझ्यावर संकट येते मी तरलो पाहिजे. म्हणून बाबाजीने आपल्याला खूप मोठा धीर दिलेला आहे. या वाणीवर आपण चला, आपल्यामध्ये ज्ञान आहे आणि या गोष्टीला जाणून घ्या की याच्यामध्ये परमेश्वर आहे. परमेश्वर आहे म्हणलं माणूस विचार करते, पण मी याची पत्नी आहे, याचा पती आहे, हे मुलाची आई आहे, मी भाऊ आहे, बहीण आहे, हे म्हणलं तर आपण परमेश्वरावर दूर चालले. जेव्हा या जीवाला पाठवला त्यामध्ये आपल्यामध्ये सगळं खजिना देऊन देवानं पाठवलेलं आहे. आपल्या माता लोकांना वाटत असेल मी पोटामध्ये ठेवलं, त्याला लहानाचं मोठं केलं, मी तेच तुम्हाला उदाहरण देईल. बघा, जे चिमणीचे अंडे असतात, कोंबडीचे असतात, त्याच्यामध्ये काही कुणाचा संपर्क नाही, पण त्याच्यामध्ये परमेश्वराने त्याला कसं वाढवलेलं असेल. आईचा हे संपर्कच नाही त्याच्यामध्ये, पण त्याच्यामध्ये त्याला बुद्धी टाकून मोठं केलं, लहानाचं मोठं केलं, त्याला त्याच्यामध्ये सर्व बुद्धी दिली. तसंच आपण समजून घ्या की आपल्या बाळामध्ये बी काही ना काही परमेश्वर परमेश्वराचा अंश आहे आणि ते बी एक भाग्यवान आहे म्हणून असं समजा. एवढ्याच माझ्या दोन गोष्टी बोलून मी क्षमा घेतो. नमस्कार.